गाईज, नवीन ब्लॉग आलेला आहे, तो नक्की पहा. जेजुरीचा ब्लॉग आहे, आम्ही जेजुरीला गेलो तो ब्लॉग आहे. आणि तुमच्या भावाचे 100 सबस्क्रायबर पण झाले, त्या गोष्टीत सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि असंच सपोर्ट करत राहा मला. चला डायरेक्ट ब्लॉगमध्ये भेटू. गाईज, निघालोय जेजुरीसाठी.
हां
बघा मस्त तयार झालोय.
हां, ते मॅडम आहेत ना, काकडे मॅडम. हां हां, त्यांना द्या. हां, द्या द्या. हां, चालेल, मांडवावर भेटू.
आता CNG फुल करतो, मग जातो डायरेक्ट पुढे. पुढं थांबली एक अजून एक गाडी आमच्यासाठी. आता घाट सुरू होतोय. अरे इथून कुठून दाखवतो, हे बघा. कुठल्या घाट आहे दाजी?
सासवड.
येस, सासवड घाट. इथनं चालत गेलो तर सासवड पर्यंत. आता गाडीत चाललोय.
सासवड.
उतरून चालले आता. एवढ्यासाठी पण पडले, एवढाच राहिलेलं. जागा मूर्ती विठ्ठलाची.
आणि पनीर मसाला.
हाँ मैं तेच सांगितलं भैया, रिपीट कर दो क्या क्या बोला है. हाँ हाँ बस नको बटर घ्या ना.
बटर घ्या.
हाँ ठीक है, दो बटर कर दो मेरे, बाकी सब ये कर दो. मतलब इसके बटर कर दो, मेरे को तूप वाले दे दो.
और ये सुनो ना, उसमें एक में हो जाएगा क्या वो पनीर का? सबको ग्रेवी आएगा क्या?
पनीर भी आएगा ना भैया? हाँ ठीक,
नहीं, फिर इसमें रहेगा क्या, ऐसा बोल रहा हूँ. हाँ,
बस भैया बहुत जल्दी लाओ जरा.
और मसाला पापड़ लेके आओ जरा.
हाँ ठीक है, जल्दी लाओ भैया. उतना लय भूक लागली गाईज, म्हणून सगळेच मागवलं जे होतं मेन्यू मध्ये. अरे नवीन घेतले दाखव.
हे त्रास आहे का तुला काय?
तुम्ही कुठे थांबले? कुठे भरले सीएनजी? इथं केवढे सीएनजी? इथं केवढे?
लवकर आले पापड. सध्या ते
पप्पा
मगाशी दिसतंय.
काय करतोय?
<laughs> मामा का फिरताय तुम्ही? बसा ना जरा.
आणि तुका तिकडे काढ ना.
काय दाखवू तिकडं? मी नाही ओळखत तिकडं.
इथं बसा ना असे.
तो म्हणतो आपण 6-7 म्हणलं नाही, 12 लोक आहेत. बरं म्हणलं मग तुझ्या 13 आहेत का?
13 आहे. <laughs> काय झालंय जेवण आहे बघा. कुठली भाजी परत सांगा.
अख्खा मसूर स्पेशल.
अख्खा मसूर स्पेशल सासवडची.
स्पेशल 700.
दीपक तू नाही जेवत का?
हे बघा नुसतं बटर रोटी खातोय. माझी तर तुपातली आहे.
मग खाणारच आहे मी बटर रोटी, मला आवड, माय फेवरेट.
माझी तुपातली आहे गाईज. हे मामा, मामा हाय करा.
तुमच्या ब्लॉगिंग चालू ठेव.
हो टाकणार आहे ना गाईज. आहे बघा महाराजांची मूर्ती कसली छान आहे बघा. गाईज तुम्हाला वाटत असेल की हे जेवण खोटं आहे, पण हे खरं जेवण आहे. हे बघा रोज ठेवतात बहुतेक इथं महाराजांसमोर. कसलं छान आहे बघा, एकदम मस्त केलंय. झालं आता जेवण, आता निघतो, आता चाललोय जेजुरीला.
एक वाजला तरी बघ.
पप्पा बाहेरच फिरतात मग जरूर.
ऊन खाता ते.
ते बघतात आईस्क्रीमची सोय कुठं होते का आपल्या,
ठीक आहे गाईज, चला
हा?
आईस्क्रीम भेटते का कुठं बघतायत.
तुम्ही का नाही गेले उसाचा रस प्यायला? काय हो?
गाईज पोचलो जेजुरीला आहे बघा. आता चाललोय हळूहळू, हळूहळू नाही म्हणजे संध्याकाळच झाली, 4:30 वाजले. पटपट चढायचं, दर्शन घ्यायचं, खाली यायचं. चला जाऊ. काय पाहिजे यांना आता? काय हो काय पाहिजे?
भंडारा बिंडारा घ्या ना, वरती घेऊ नाही तिथं उडवायला लागेल ना मला.
येताना घेऊ ना, ठीक आहे, वर घेऊ.
विनू येतोय का?
विनवादाला नाही यायचं का?
येतोय, चालू गजरे पिनांग.
चला.
तेच पहिले इथनं होतं, आता तेच आता तिकडं घेतलं. पाया पडतायत गाईस दादा. घ्या दर्शन तुम्ही पण, नंदी महाराजांचं दर्शन घ्या. मी पण घेतो दर्शन आता. मम्मी चप्पल बघ पप्पांची का आलो.
लावलं लावलं.
इथनं उचलायचंय, उचल रे बाळा.
इथून नाही, तिथून असते ना, तिथून असते वाटतं.
सरक रे बाबा, फुटेज मध्ये नका येऊ.
जा समोर काढून ये.
कुठं
ते बा आपण हा हार घेतला, हे घेतलं ना.
भंडारा घेतला तिथे काढा.
इथून घ्या, पाच आहेत इथं. जाऊ दे वरपर्यंत, जाऊ दे वरपर्यंत. फक्त सोडू नको जरा. आज बायसेप मारून आलाय बहुतेक.
चला.
आता हे ओटी घे.
आणि हे घ्या आता तुमच्या हातामध्ये.
पाणी बिणी का नाही आणलं रे? पाणी पाहिजे का? कशाला पाणी?
अजून न्यायला असतं वरती त्यांनी. मोनिका, पिशवी नाही का एखादी?
काय काय
पिशवी कशी काढायची? अच्छा, ठेवा ना मम्मी.
ठीक आहे मग, ठीक आहे. स्पीडने चढला, लय स्पीडने चढला.
चला.
हे घ्या. नाही नाही, तुमच्याकडे घ्या आता हे.
दीदी आता नाही, नंतर पुढच्या वर्षी 3 वर्षांनी परत यायचंय. चला, अंकिता ताईचं होईल ना तोपर्यंत.
त्या अंकिता ते तिकडच्या जातील जेजुरीला, का आपण थोडं जाणार?
तुम्ही पण जावा तेव्हा खरेदीला या तुम्ही. हे बघा इथून आलो असं डायरेक्ट, पण तिथं काम चालू आहे. आता इथं वर चाललोय.
अरे काय इकडून उतरला.
ए बाळा, धरू का तुला? काही पायऱ्या जाम मोठ्या आहेत. जाम मोठ्या पायऱ्या कळून येत नाही व्हिडिओ मध्ये. हे बघा, सरळ पायऱ्या. कसं आहे गाईज म्युझिक? काही त्यांनी स्टॉप घेतलाय पहिला. अरे काहीच चढलो नाही अजून, लगेच स्टॉप घेतला यांनी. थांबले तिथं, आले की दाखवतो. त्या बघा दाजी दिसतात तिथनं पिंक मध्ये. येतील आता. कशाला कोण थकलंय? काय थकतात काय माहिती, यायचं पटपट तर. ए कोण थकलंय रे? थांबलोय मी.
हे कोण थकले? कुठे आहेत ते? येत आहेत की. अरे काय मोनिका ताई, नाकाने श्वास घे. ए तोंडाने नको घेऊ, नाकाने घे.
नाकाने श्वास घेऊन तोंडाने सोड.
नाही दम लागणार बघ.
कस काढ.
गडावर वाघ आला, दाखवतो तुम्हाला.
गाईज हे बघा टायगर.
गाईज बघा वाघ बघा गडावर.
घोडा पण आहे.
कुठे आहे गाईज? घोडा पण आहे गडावर. गप बाबा, असं दाखवायला लागलं तर अनसबस्क्राईब करते. बघा घोडा. काय विनोद, आता थकलास?
कोण मी नाही बाबा.
<laughs> अरे आलं का लगेच?
झालं झालं आता थोडं.
काही झालं लगेच? मला वाटलं अजून वर आहे का काय. ते जुनं जे आहे ना कडेपठार, ते खूप मोठं आहे, म्हणजे त्याला चढ खूप आहे. इथं एवढं नाही, त्याला की संपलं. तिथं खूप आहे. बघू कधी गेलो पुढच्या वेळेस तिकडं तर येईलच व्लॉग. पोहोचलो. 8-9 बघा, पोहोचलो. थोडंसंच राहिलंय, पोहोचू आम्ही. काहीच पोहोचलो फायनली. बघा हो, जसं वर चाललो तसे पायऱ्या वाढत चालल्यात, मोठ्या मोठ्या होत.
बरं, काय जोडीचं डायरेक्ट दर्शन, तळी भंडार वटी पूजन काय करायचंय का? होय.
काहीच पोहोचलो फायनली. बघा.
देवाचा विधी काय करायचा का आतमध्ये गाभाऱ्यात? देवाचा विधी काय करायचा का? जोडीचं डायरेक्ट दर्शन.
इथे थांबा, साईड थांबू, चल ये, चल चल साईडला.
मग मी तुला हात लावतो, टाक.
आम्ही मागे एकदा व्हिडिओ काढलेली बाहेर.
हा का? ते असं एका हाताने उचललात ना. गाईज, हे बघा, एक खंड तलवार आहे. कोणाची? ओ येस, खंड तलवार, बरोबर. तसंच खंडोबांची तलवार आहे बघा. ती आता आत ठेवली आहे, पाहिजे होती बाहेर.
सगळे असं कुणाचं काहीच मोकळं म्हणजे पुन्हा यांचं केलं आणि त्यांचं नाही असलं नाही होणार.
हा.
फक्त विनायकचा रेफरन्स.
हा, चला.
चला.
ए भाऊ, चला.
आले का? चला
चला.
चला, आले का?
जास्त होतं काका.
काय
एवढं थोडी काहीतरी कमी करा, पाहुण्यांचेच आहेत, पाहुणे सगळे.
सगळं नाही बोलले.
अहो, अतुल कोते पण मी सांगितलं होतं.
करा करा, काहीतरी करा.
माझा भाषा इथे तो आकाश कुंभार इथे का?
पास घेतलाय ना? पास घेतलाय का?
हो, आकाश कुंभार आहे ना का आम्हाला इथे?
चला
हो भाऊ, आकाश कुंभार पण का आम्हाला?
चला.
माहिती आहे ना, चल.
चला ना. ए चला.
अण्णा,
यांची इच्छा द्यायची तर तुम्ही कशाला मध्ये सगळं झाले उद्या काय द्यायचे तुमचं पहिलं समाधान करा, लक्षात पैसे भाग नंतर.
चला या.
चला चला. ए भाऊ, चल.
अहो, मी ताट घेऊन आलो, चला. मी ताट घेऊन आलो पूजेचं.
कुठून जायचं? काय बघा कासव, पण ह्याच्या वरती का चालतायत?
दुसरीकडे कोण बसणार?
अ ते हा हा
हे जोडी बसणार आहेत, चालतं. आतमध्ये दर्शन झालं तर पाया पडून बाहेर यायचं. तर पैसे बिशे काय द्यायचे नाही.
नाही.
पैसे मागतात गोल्या पैसे, ते पैसे देऊ नका.
हा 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 ओके ओके, चला.
पुढे या मामा.
ब्लॉगला नाही, तुम्ही जावा पुढे. गाईस, दर्शनाला चाललो आता आतमध्ये. दाखवतो आता.
काय मोनिका ताई, केवढंस होता आणि लगेच कशी काय थकली तू?
सगळं हे बघ, व्ह्यू बघ तिथून जरा.
हा व्ह्यू दाखव ना थोड्या वेळाने, आता दर्शनाला जाऊ पहिले.
चल.
आतमध्ये अलाउड नाही मोबाईल, तर बघू जेवढं होईल तेवढं दाखवतो तुम्हाला. कुठे झाली तर दाखवतो. आता बघू, चला घेतो दर्शन आत जाऊन. काही आज चाललोय आपण. काही दर्शन एकदम भारी झालं. तर दुसरीकडे चाललोय. दाजी आमचे. आता अभिषेकाला चाललो, अभिषेक करायचं चाललो. आतमध्ये चाललो अभिषेक, आता इथंच जायचं आतमध्ये.
देव घालायचे मध्ये मांडा. देव मांडा मध्ये वाडा खाली करू, वाडा खाली खाली मध्ये देव मांडा चला.
जय मल्हार.
जाऊ त्यांचं ते करतात, आपल्या इकडे बांधायचं फक्त बस. गुडघा बसा दोघांनी, त्यांच्या हातात करतो मी अभिषेक. दोघांनी गुडघा बसा. वक्रतुंडा महाकाय सूर्यकोटी समप्रभा देवा जगन्नाथम.
चला
चला वहिनी, देवाला सांगायचं आपण कशाबद्दल अभिषेक करताय. सुख दे देवा, शांती दे देवा, समाधान दे देवा, माझ्या भक्तांचं रक्षण कर देवा. दूध घाला देवाला जरा, दूध घाला देवाला, दोघांनी घाला.
तिथंच राहणार.
त्यांचा देवा चाललेला देवा अभिषेक देवा, पावन देवा, देवा, मनाची इच्छा सुख शांती समाधान उत्तम आरोग्य लाभू दे खंडेराया.
जय मल्हार.
हे भक्तांना लवकर मुलगा मिळवून आनंद आनंद कर देवा. सगळ्या देवाला घाला, आनंद आनंद कर देवा. पाठी शुभाला देवा, केलेली सेवा देवा मान्य करून घे देवा. परत एकदा घाला, सगळ्यांच्या नावाने घाला, आई वडिलांच्या नावाने, कुटुंबाच्या नावाने केलेला देव असं जरा केला, असं जरा थांबला, असं जरा असा असा घाला घाला. आनंद आनंद कर देवा, पाठी शुभाला देवा, मनीष मनोकामना पूर्ण करून घे देवा. घाला येळकोट येळकोट महाराज की जय.
जय मल्हार.
घाला सगळ्या देवाला आनंदाचा येळकोट. पाचशे लिंगाला सोळा, सावकाश सावकाश प्रेमाने बस. तर हात करा पुढे दोघांनी, हात करा पुढं सावकाश, ठीक आहे. हात करा पुढे दोघांनी, हात पुढं करा असा. सगळ्या टाका देवाच्या अंगावर टाका, तुमच्या देवाच्या अंगावर टाका सगळं, टाका सगळे, वरून टाका, बास टाका, बास बस टाका, बास टाकलं का बा. जय मल्हार म्हणा. हात सोडा दोघांनी, हात सोडा, असा हात सोडा, वास घ्या, कपाळ लावा. देवाला सांगा जरासं पाणी करा, मनातली इच्छा पूर्ण करा म्हणावं. हे घ्या हातामध्ये अक्षता घ्या दोघांनी, सगळ्यांच्या हातात घ्या. वा देवाला येळकोट मागे द्या सगळं थोडी थोडी प्रत्येकाने थांबा थांबा, नारळ घ्या एकदा, थांबा. मला मानू माणसाची वटी पावन करा. बाबा इथं अलीकडे अलीकडे ठेवा. जय मल्हार म्हणा. जय मल्हार. आनंदाचा
येळकोट. जय मल्हार.
दोघांनी घ्या. केलेला देवा यांच्या नावाने देवा तरी भंडारचा कार्यक्रम देवा पावन करून देवा, आनंद आनंद कर देवा, मनाची कामना पूर्ण करून देवा, केलेली सेवा देवा मान्य करून देवा. जय मल्हारे जगन्नाथम त्रिपुरारी जगदुरो मणिगुण मासाकांतम वासुदेव कुलवतां धर्मवते हर्षवते वाग्मने ज्ञानरूपे कलिदोषविनाशाय मार्तंडाय नमः.
मला दिलंच नाही. त्यांना द्या मागे.
आपल्या मागे टाका. येळकोट येळकोट मागे टाका.
जय मल्हार.
खंडेराव महाराज की जय.
जय जय मल्हार.
येळकोट येळकोट. आगड दुमना करा. सोने जेजुरी देवमले जेजुरा निळा घोडा पावमे तोडा अंगावर शाल हस्ताई लाल आरती करी नाना परी म्हाळसा सुंदरी देव मल्हारी तरी आरती करी खोबऱ्याचा गुटखा भंडाराचा भडका सदानंदाचा येळकोट हर हर महादेव चिंतामणी मोरिया आनंदीचा उदय उदे भैरोबाचे चांगभले खंडेराव महाराज की जय.
सोन्याची जेजुरी, देव मेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, अंगावर शाल, आरती करी, नाना परी, म्हाळसा सुंदरी, देव मल्हारी, तरी आरती करी, खोबऱ्याचा गुटखा, भंडाराचा भडका, सदानंदाचा येळकोट, हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदे, भैरवाचे चांगले, खंडेराव महाराज की जय, खंडेराव महाराज की जय, आसा माता की जय, भानुबाई माता की जय.
खंडेराव महाराज की जय. आसा माता की जय. भानुबाई माता की जय. येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट येळकोट.
जय मल्हार. येळकोट. जय मल्हार.
खंडेराव महाराज की जय.
जय.
खंडोबाराया अभिषेक दही भंडारा नैवेद्य पावन करून घ्या. जय मल्हार. चार दोघांनी एकमेकांना, चार दोघांनी एकमेकांना नाव घ्या ताईंचं, ताईंचं नाव घ्या. तुम्ही घ्या मालकांचं नाव. जसं लग्नाचं गाव जेवण घातलं, घातलं का नाही? तसं देवाला नैवेद्य आंदोलन करते बरं का. देवाला नैवेद्य होतो खंडेरायाला. लोक दोघांनी म्हणा खंडोबाराया केलेली सेवा मान्य करा, आमच्या पाठीशी उभे राहा. कधी जागरण गोंधळ आहे का? कधी जागरण गोंधळ खंडोबाराया तुमच्या गोंधळ जागरण गोंधळाला हजर राहा. दिलेलं आमंत्रण पावन करा. जय मल्हार. त्याला तरी भंडार म्हणतात. काय म्हणते?
तळी भंडारा.
आपल्या कुटुंबाच्या नावाने देवाला नैवेद्य होतो. घरी गाव जेवण घालणार आहात तुम्ही, मी काय जेवायला येणार नाही. देवाला नैवेद्य होतो खंडेरायाला. कोण 500, 1100, 2100 आपल्या इच्छेने करतं. काय तुमची इच्छा असेल आपल्या आई वडिलांच्या नावाने लक्षात ठेवा. मला जय मल्हार. आईचं नाव काय? मालकांचं नाव. देवा इच्छा पूर्ण कर देवा. आपल्या कुटुंबाच्या नावाने मुलं वेगळे तुम्हाला नाव काय मुलांची? मुलाबाळांच्या नावाने केलेली सेवा मान्य कर. देवाला नैवेद्य होतो. काय तुमची इच्छा असेल आपल्या मुलाबाळांच्या नावाने लक्षात ठेवा. जय मल्हार म्हणा. या ना पुढे, पुढे की पुढे की. तुमचं नाव काय?
साई.
ताईंचं नाव? हा, असं मग. हा, मुलं सांगा ना मला. चांगल्यांना अधिकारी बनव, चांगलं मोठं कर, करा चांगला अधिकारी बनव, चांगलं मोठं कर. हा, या पुढे तुमचं नाव काय? त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण कर.
दिनेश आहे, दिनेश नाव आहे त्याचं.
त्यांचं झालंय का? मुलांची नावं मुलाबाळांच्या नावाने केलेली सेवा मान्य कर खंडेराय म्हणा. जय मल्हार.
जय मल्हार.
या ताईंचं नाव काय? अमृता. यांच्या नावाने केलेली सेवा मान्य कर. जय मल्हार म्हणा. सांगितलं सांगितलं सांगितलं.
सांगितलं की
मल्हार मुलाबाळांच्या नावाने, कुटुंबाच्या नावाने केलेली सेवा मान्य कर. बोला, काय शंका? चालतं की ड्युटी कुठली घरातच ठेवतात. नाही नाही मग नाही नाही तसं नका ठेवू, मग नका ठेवू, काय गरज नाही. ठेवा इथं.
जय मल्हार.
खंडोबाराया केलेला नैवेद्य प्रत्येकाने आपापला आडनाव घ्या,
केलेला नैवेद्य कुंभार
कुटुंबियाच्या नावाने पावन करा.
पावन करा.
जय मल्हार.
काही झालं दर्शन एकदम मस्त. अन्नपूर्णा देवी. काहीच व्ह्यू बघा गडावर नाही बघा काय व्ह्यू आहे गाईज, बघा एकदम मस्त. तर चाललंय पुढे गेलेत मला पण नाही. हे काय आहे? पालखी आहे ना. गर्दी बघा यांची आता, यांची खूपच गर्दी आहे. आमचं दर्शन लगेच झालं बघा. इथून चालू आहे मस्त फिरत फिरत आहे लाईन. आमचं लगेच दर्शन झालं. आता निघतो आम्ही, चाललोय. हे आता कुठे जायचं?
आमचे फोटो काढायचे.
पप्पांचे फोटो काढायचे.
माझा पोरग पाहिला मोठा.
येत नाही काय नाही ते. बघ काय म्हणते तुषार आहे बघ. बरं नाही तुषार आहे, मी काय ऐकून नाही घेणार. जय मल्हार. नाही उधळला कुठं? ए दे रे भाऊ थोडा.
हाय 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 हाय. आबा घे भंडारा.
उधळू का?
हा उद्या तिकडं तिकडं हळूवा सांडण पाय तेल सांडलं इथं माझ्या अंगावर.
धर
झालं समजेल ना? चला झालं आता. आकाश पण आकाश असंच जाऊ.
हे भाऊ धर. काहीच पायऱ्या भरपूर मोठ्या आहेत खालच्या. हे बघा. काय आहे? ओके.
हे मेंढे बाळू मामाच्या.
बाईच्या मंदिरात आलोय.
ही ओटी द्यायची इथे.
हो, नवीन खरेदी. असला आंबी रखते. कशी नवीन खरेदी हा? कसं AK-47. आता नुसती गोळीबार,
हे बघ, आता आम्ही हे घेतलं तर कर ना, हे दुकानाचं कर की.
आता नुसता गोळीबार.
हे दुकानामध्ये आम्ही हे घेतलंय, मामांकडे आहे.
हा दाखवतोय तेच खरेदी झाली आता AK-47.
हा, ते दीदीने घेतली आहे. हा, मग आम्ही गुगल पे केलंय.
ए दीदी दाखव का काय घेतलंयस तू, दाखव.
दाखव. चेस घेतला आणि हे घेतलंय.
मी चेस घेतलाय माऊसाठी आणि भांडी कुंडी घेतली.
चेज आणि भांडी कोंडी. खूप मोठी खरेदी झाली बापरे, खूपच मोठी. गाईज आता आहे ना आम्ही पाणी पिलो दोघं, पण ह्याला आहे ना पोलीस बनायचे, पण ह्यानी आहे ना बॉटल इथे टाकली, स्वच्छता राखली नाही, आणि ह्याला पोलीस बनायचं, हे काय बरं नाही.
मी खूप स्वच्छता राखतोय, कारण की हे कसं आहे माहितीये का, हे अन्याय करतात हे.
आम्ही नाही करत. ह्यानी बॉटल टाकली पिऊन तिथं. <laughs> क्यू डर गया ना
हम डरते नहीं, हम डरते नहीं, सीधा लढते हे.
तो हो गया. असला दिका ना आपला, असला दिका. गोळीबार कुठे
ए, गोली मार मामांकडे.
घेतली AK-47. आता आता डायरेक्ट बॉर्डरवर जाणार आहे. शक पितोय जरा, कारण खूप थकलोय वरनं खाली येऊन. तुझा बदाम शेक कुठे आहे? अरे दाजी, हे कसं काय झालं?
बदाम मग शेक.
खरवस घेतलंय, आता चहा मागवलाय, कॉफी मागवलाय.
कारण की हा अंडी पण खातो ना.
ए मी शुद्ध शाकाहारी आहे विनू दादा, काही पण बोलू नकोस हा. तर भेळ वगैरे मागवली आहे बघा, सगळे खातायत मस्त. मटकी भेळ एकदम खतरनाक, एकदम मस्त आहे. आता चहा पण येतोय, चहा कॉफी वगैरे सगळं मागवलंय.
मिक्स करा, मिक्स करा.
करा मिक्स, करा मिक्स मिक्स.